अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हाल, फोटोसेशनसाठी सत्ताधारी शेतकऱ्यांच्या बांधावर, विजय वडेट्टीवारांचा सरकारवर निशाणा. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी मागणी होते आहे. नुकसान भरपाई म्हणून नेत्यांनी आपलं स्टिकर लावून मदत केली. काल अनेकांनी मदत परत घेऊन जा असं सांगितलं. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय निघताच मंत्री ajitpawar यांनी पैशाचं सोंग घेता येत नाही अशा प्रतिक्रिया दिल्या. त्यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधलाय. काल सरकार अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर गेलं होतं. ते केवळ आणि केवळ औपचारिकता पूर्ण करण्यासाठी होतं असं त्यांच्या दौऱ्यातून दिसत आहे. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना किती मदत देणार असं विचारल्यावर मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणतात की यावरून राजकारण करू नका. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं की शेतकऱ्यांना नेमकी किती मदत मिळणार आहे, ही बाब गुपित का ठेवली जाते, असा प्रश्न काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांच्या बनवाबनवीमुळे सरकारची नियत दिसत आहे. NDRFच्या निकषांप्रमाणे गेलो तर 2 एकरपर्यंत शेतकऱ्यांना 17,000ची नुकसान भरपाई मिळणार आहे. पिकांवर येलो मोझॅक रोगाचं संकट आहे, त्यामुळे 1 क्विंटल सोयाबीनसुद्धा होणार नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जगायचं की मरायचं हे सरकारनं सांगावं. पीक विम्याचं वाटोळं झालेलं आहे. महायुतीनं निवडणुकीपूर्वी 1 रुपयात पीक विमा घोषित केली आहे. त्यानंतर त्यामध्ये जे निकष लावले आहेत त्यामुळे या संकटात शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळणार नाही अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
नाही, मी NDRFच्या निकषाप्रमाणे मदत देण्याचा सरकारचा निर्णय एकूण दिसतो आहे. काल जे सरकार गेलं आहे ते औपचारिकता म्हणून पूर्ण करायला गेलं की काय, अशा प्रकारची परिस्थिती काल त्यांच्या दौऱ्यामध्ये दिसली. एका व्यक्तीने विचारलं की किती मदत करणार, त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणाले की त्यावर राजकारण करू नका. याचा अर्थ काय की मदतीची कुठलीही ठोस भूमिका किंवा किती देणार याबाबत सरकारने गुप्तता का ठेवली? जर बांधावर जाताय तर मंत्र्यांनी का सांगू नये, मुख्यमंत्र्यांनी का सांगू नये की तुम्हाला एवढी मदत मिळेल, इतक्या हेक्टरपर्यंत मिळेल? आणि इथे कुठे राजकारण आलंय? खरं तर यामध्ये सरकारची नियतच ही शेतकऱ्यांना बनवाबनवीची दिसते आहे. जर आपण NDRF SDRFच्या निकषाप्रमाणे गेलो तर 8,500 रुपये प्रति हेक्टरी म्हणजेच 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याची सरकारची तयारी दिसते. 5 एकरपर्यंतच्या शेतकऱ्यांना केवळ 17,000 रुपये ही मदत मिळणार आहे. आणि या मदतीनं काय होणार आहे? पूर्ण पीक गेलं. आता सोयाबीनवर येलो मोजाक नावाचं मोठा संकट आलेलं आहे आणि त्या येलो मोजाक नावाच्या किडीमुळे एकरी 1 क्विंटल सुद्धा, एक बोरा सुद्धा सोयाबीन होत नाही आहे. मग अशा स्थितीत शेतकऱ्यांनी जगायचं की मरायचं? पूर्वीच शेतकरी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आत्महत्या करणारा राज्य म्हणून महाराष्ट्रामध्ये शेतकरी करतोय, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही पीक विम्याचं वाटोळं केलं. निवडणुकीच्या पूर्वी 1 रुपयात विमा, 1 रुपयात विमा बोंबाबोंब केली आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही ट्रिगर लावलेत त्यामध्ये या सगळ्या संकटामध्ये कुठेही शेतकऱ्याला मदत होणार नाही, पीक विम्याचे पैसे मिळणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये सरकारने सर्व बाजूला काम करावं, सर्व कामं थांबवावी, पण शेतकऱ्याला भरपूर मदत करावी. किमान 50,000 रुपये हेक्टरी मदत केल्याशिवाय हा शेतकरी जगूच शकत नाही. ही परिस्थिती आहे. केवळ मंत्री गेलेत, मुख्यमंत्री गेलेत, उपमुख्यमंत्री गेलेत आणि आपले नावाचे फोटोचे स्टिकर लावून मदत करण्याचा दिखावा काही मंत्री करतायत, काही मुख्यमंत्री करतायत, उपमुख्यमंत्री करतायत. काल ते लोकांनी सामान वापस घेऊन जा म्हणून सांगितलं. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांचा रोष, कारण होत्याचं नव्हतं झालं, काही शिल्लक राहिलेलं नाही, जनावरं वाहून गेलेत, घरात काही राहिलं नाही आणि पीक पूर्णतः उद्ध्वस्त झालं, जमिनी खरडून गेल्या. मग अशा स्थितीमध्ये त्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या केवळ दिखावा करू नका, तर ठोस काय मदत करणार आहे सरकारने सांगितलं पाहिजे, तर शेतकऱ्यांना आधार वाटेल.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.